मी लोकसभेची उमेदवारी मागितलेली नाही, भाजपकडे उमेदवारी मागायला लागत नाही, पक्ष काम करणाऱ्यांना योग्य संधी देतो असे म्हणत पालकमंत्री गिरीश बापट यांनी पुणे लोकसभा निवडणुकीच्या सर्व प्रतिस्पर्ध्यांना एकाच फटक्यात गारद केल्याचे पाहायला मिळाले. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बापट यांनी पत्रकारांना त्यांच्या कार्याचा अहवाल सुपूर्त केला, त्यावेळी ते बोलत होते. विशेष म्हणजे मध्यंतरी शहर अध्यक्ष yogesh gogawale यांच्या आरंभ हे प्रचंड या व्हिडिओतील आरंभ आणि बापटांचे शुभारंभ मधून काय संकेत मिळत आहेत ते येणारा काळच ठरवेल. मात्र बापट यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाले असल्याचे प्राथमिक दर्शनी समोर येत आहे. पहा काय म्हणाले आहेत गिरीश बापट, याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. निवडणुकांचे इत्थंभूत अपडेट्स मिळवण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
आपण केलेल्या कामाचा अहवाल हा आपल्याला निवडून दिलेल्या लोकांच्या समोर मांडणं ही कैलासवासी रामभाऊ म्हाळगींची परंपरा माझ्या कार्य माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी अजून जपली आहे. आणि म्हणून आज मागच्या पाच वर्षात मी जे काही कार्य करू शकलो आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, त्याची नोंद घेऊन आठवण राहावी म्हणून एक अहवाल रूपाने पुस्तक छापलेलं आहे आणि ते पुस्तक आपल्या सगळ्यांना देण्याकरता आज निमंत्रित केलं होतं. मी असा कार्यकर्ता आहे की जे केलं ते आपल्यापुढे ठेवलं, पण अजून खूप काही करायचं बाकी आहे. पाच वर्षात नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद, उत्साह, माझ्या सर्व वार्ताहर मित्रांचं सहकार्य मला मिळालं आणि म्हणून कार्यरूपाने आज मी माझं पुस्तक सगळ्यांना देतोय.
तर लोकसभेसाठी तुमचं नाव जवळपास फायनल अशी चर्चा आहे, त्यामुळे आता आज शुभारंभ झाला असं म्हणायचं का? शुभारंभामधून कॅम्पेनचा
दर पाच वर्षांनी मी मगाशी म्हणलं तसं माझ्या कार्याचा अहवाल मी देतच असतो. तसाच अहवाल आत्ता दिला. मी पंचवीस वर्ष आमदार आहे. प्रत्येक वेळे प्रत्येक टर्मला माझ्या कार्याचा अहवाल येत होता. त्यामुळे माझ्या शिस्तीतला हा भाग आहे, माझ्या संस्काराचा हा भाग आहे. आपल्याला माहिती आहे की लोकसभेची निवडणुकीची तयारी जोरात चालू आहे. पक्ष संघटना आणि पक्ष नेतृत्व मजबूत आहे. त्यांनी सर्वांगीण योग्य विचार केला आहे. मी अशा शिस्तीच्या पक्षामध्ये वाढलो आहे की पक्षाचा निर्णय हा शिरसावंद्य असतो आणि म्हणून योग्य त्यावेळी पक्ष नेतृत्व उमेदवारी जाहीर करेल. पण मी पुणेपुरतं सांगतो, आम्ही सर्वजण जो कोणी आमचा उमेदवार असेल त्याचं एक दिलाने काम करू आणि मागच्या वेळेपेक्षा जास्त मतं भारतीय जनता पार्टीला पडतील. किंबहुना ह्या वेळेला जिल्ह्यातल्या सर्व जागा भारतीय जनता पार्टी जिंकून येईल इतका आत्मविश्वास मला आहे आणि तशी तयारी आमची चालू आहे.
तर baramati करता काय प्लॅन? पंचेचाळीस सीट baramati ची असेल.
उमेदवार साधारण कधीपर्यंत जाहीर होईल?
तीन दिवसात होईल.
आपण स्वतः आपण स्वतः खासदार व्हायला गेल्या वेळी देखील इच्छुक होता, यावेळी देखील इच्छुक आहात आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला किती अपेक्षा आहे, पक्ष आपल्या इच्छेचा आदर करेल?
मी माझी इच्छा पक्षाकडे प्रदर्शित करत असतो, सार्वजनिकरित्या नाही. मी माझी इच्छा पक्षाकडे प्रदर्शित करत असतो, सार्वजनिकरित्या नाही, आणि पक्ष नेतृत्व त्याचा योग्य तो विचार करेल.
व्यक्त केलेली आहे पक्षाकडे? तुमची इच्छा व्यक्त केलेली आहे पक्षाकडे?
पक्षाकडे इच्छा व्यक्त करण्याचा प्रश्नच येत नाही. पक्ष नेतृत्व एवढं सक्षम आणि हुशार आहे की कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही त्याचा विचार पक्ष नेतृत्व करतं आणि संबंधितांशी चर्चा करतं. पक्षाकडे इच्छा व्यक्त करण्याचा प्रश्नच येत नाही. पक्ष नेतृत्व एवढं सक्षम आणि हुशार आहे की कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही त्याचा विचार पक्ष नेतृत्व करतं आणि संबंधितांशी चर्चा करतं.
तयारी आहे लढवायची, समजा मिळालं तर लढायची तयारी आहे.
कोणाची नसते लोकशाहीत, तुम्हाला दिलं तरी तुम्ही लढा.